सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा राज्य शासनाचा क्रांतिकारी निर्णय आहे. महिलांचं आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. जिल्ह्यात या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मिशन मोडवर काम करावं. एकही पात्र माता भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी यंत्रणांनी दक्ष राहावं, असे निर्देश राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी केले. राज्य शासनामार्फत घोषित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्यवर्ती सभागृहात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी जलज शर्मा, nashik महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, प्रभारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी, महिला आणि बालविकास अधिकारी सुनील दुसाणे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त देविदास नांदगावकर यांच्यासह दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्ह्यातील सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, मुख्याधिकारी आदी उपस्थित होते. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणाले, राज्यातील महिलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करणे, त्यांच्या सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीमध्ये सुधारणा करणे या उद्देशाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांसाठी ही योजना राबवण्यात येते. राज्य शासनाने या योजनेअंतर्गत अर्ज करण्याची मुदत वाढवून एकतीस ऑगस्ट केली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज केलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीतील तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या. त्यामुळे जिल्ह्यातील योजनेशी संबंधित सर्व शासकीय यंत्रणांनी नोंदणी प्रक्रियेला गती देऊन विशेष मोहिमेद्वारे ही योजना मिशन मोडवर राबवावी आणि मुदतीपूर्वीच जिल्ह्यातील सर्व पात्र महिलांची नोंदणी पूर्ण करावी, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. पालकमंत्री दादाजी भुसे म्हणालेत, योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासन निर्देशाप्रमाणे तालुका, विधानसभा क्षेत्र पातळीवर समिती गठन करावी. एकही पात्र लाभार्थी योजनेपासून वंचित राहू नये यासाठी यंत्रणांनी दक्ष राहावं. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, त्यामुळे ही योजना राबविताना कोणाचीही अडवणूक करू नये. सजग राहून चुकीचं काम करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावं, असं देखील ते म्हणाले. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या बाबतच्या जिल्ह्यातील कार्यवाहीचा आढावा सादर केलाय. तसेच सुनील दुसाणे यांनी या योजनेची माहिती, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महानगरपालिका, नगरपालिका स्तरावर प्रत्यक्षात झालेली नोंदणी यांची माहिती सादर केली आहे. जिल्ह्यात महानगरपालिका क्षेत्रात ऑफलाईन पद्धतीने दहा हजार सहाशे साठ, ऑनलाईन पद्धतीने एक हजार छत्तीस असे एकूण अकरा हजार सहाशे शहाण्णव अर्ज प्राप्त झाले आहेत. नगरपालिका, नगर परिषद क्षेत्रात ऑफलाईन पद्धतीने सहा हजार सहाशे बासष्ट, ऑफलाईन पद्धतीने एक हजार एकशे तेवीस असे एकूण सात हजार आठशे पंच्याऐंशी अर्ज प्राप्त झालेत.
जिल्हा परिषद स्तरावर ऑफलाईन पद्धतीने ब्याऐंशी हजार नऊशे एकोणवीस, ऑनलाईन पद्धतीने एक्केचाळीस हजार सहाशे चव्वेचाळीस असे एकूण एक लाख चोवीस हजार पाचशे त्रेसष्ट अर्ज प्राप्त झालेत. अशा रीतीने वैयक्तिक आणि शासकीय यंत्रणा बाहेरील व्यक्ती व्यतिरिक्त जिल्ह्यामध्ये एकूण ऑफलाईन पद्धतीने एक लाख तीनशे एकसष्ट, ऑनलाईन पद्धतीने त्रेचाळीस हजार आठशे तीन असे एकूण एक लाख चव्वेचाळीस हजार एकशे चव्वेचाळीस अर्ज प्राप्त झालेत. ज्येष्ठ नागरिकांना सक्रिय जीवनामध्ये आणण्यासाठी आणि त्यांना मोकळेपणाने जगता यावं यासाठी राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून ज्येष्ठ नागरिकांचे कौटुंबिक आणि मानसिक स्वास्थ्य अबाधित राहील. शासकीय यंत्रणांनी टीम वर्कद्वारे अधिकाधिक गरजूंना या योजनेचा लाभ द्यावा असे निर्देश पालकमंत्री दादाजी भुसे यांनी दिलेत. राज्यातील पासष्ट वर्ष वय आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांच्या वयोमान परत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येते. या योजनेमध्ये एकवेळी एकरकमी रक्कम रुपये तीन हजारांची आर्थिक मदत करण्यात येते. याचाही आढावा यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी घेतलाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.